नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक आगळी वेगळी भाजी. तर ही आहेत कुड्याचे फुलं, जे आपण सुकवून घेतलेले आहेत. तुम्ही या फुलांची ताजी असताना सुद्धा भाजी बनवू शकता. हे आपण सुकवलेले म्हणजे वाळवून घेतलेले फुलं आहेत. तर इथे मी हे पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. ही एक रानभाजी आहे. उन्हाळ्यात ही फुलं मिळतात जंगलामध्ये. तर हे आपण धुवून घेतलेली आहे फुलं आणि आता ते आपण उकडून घेणार आहोत. तर मी या भांड्यामध्ये टाकून घेत आहे आणि आता हे आपल्याला उकडून घ्यायचे आहे. पाणी घालून यामध्ये उकडल्यामुळे यातला कडूपणा निघून जातो, कारण हे फुलं चवीला कडू असतात. कुड्याचे फुलं म्हणतात याला. तुमच्या भागात सुद्धा बनवत असतील, आमच्या भागात हे नेहमीच बनवले जातात. बघा, आपण उकडून झालेले आहे. तर यातलं मी गरम पाणी काढून घेत आहे आणि हे थंड पाणी घालून ते थोड्या वेळ थंड होऊ देणार आहे. जेव्हा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये म्हणजे भाजीसाठी काही नसतं, भाजीपाला उपलब्ध नसतो किंवा उन्हाळ्यातसुद्धा, तेव्हा हे फुलं आवर्जून बनवले जातात. तर आपल्याला हे आता थंड पाणी घालून पिळून घ्यायचे आहे. यातलं जेवढं पाणी काढता येईल तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण हे कडू असतात, तर याच्यातला कडूपणा जाण्यासाठी आपल्याला त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि कोणतेही मसाले न घालता अगदी अद्रक लसूणची पेस्ट घालून ही आपल्याला भाजी बनवायची आहे. हे बघा, शिजलेले आहेत इथे. तर तेल घेतलेलं आहे गरम व्हायला, त्यामध्ये कांदा आणि हिरवी मिरची घातलेली आहे. छान शिजू देऊया कांदा आणि हिरवी मिरची. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे यामध्ये. छान ती सुद्धा तेलात परतून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी हळद. कोकणात बहुतेक हे बनवले जातात आणि आपला विदर्भ म्हणजे गडचिरोली चा गडचिरोली साईडचा पट्टा या ठिकाणी हे बनवले जातात. त्यानंतर हळद, तिखट, मीठ टाकलेलं आहे आणि टमाटर. आता टमाटर आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. तर आपलं टमाटरसुद्धा शिजलेलं आहे आणि आपण जे उकडून घेतलेले फुलं आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. कोणी कोणी ही भाजी खाल्लेली आहे ते नक्की सांगा कमेंट करून. बघा, आणि छान आता हे वाफेवर एकत्र पहिले मिक्स करून घेऊया आणि आता छान याला वाफ येऊ देऊया.
नक्की कमेंट करून सांगा कोणी कोणी ही भाजी खाल्लेली आहे. आता याला वाफेवर ठेवून घेऊया. तुम्ही यात थोडासा गूळसुद्धा घालू शकता चवीसाठी, कारण हे कडू असल्यामुळे थोडं चव येण्यासाठी तुम्ही गूळ घालू शकता. मी नाही घातलेला आहे. तर आपली भाजी झालेली आहे. आता घालून घेऊया कोथिंबीर. मला प्रत्येक भाजीत कोथिंबीर पाहिजेच पाहिजे. आणि एकत्र करून घेऊया. तर मंडळी, ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल अजूनही त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज, आणि व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. ही आहे कुड्याच्या फुलाची भाजी, ही सुकलेल्या फुलांची आहे. Thank you.